श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला एका स्वामी भक्ताचा अनुभव सांगणार आहे. म्हणजेच आमच्या केंद्रामध्ये एक ताई नियमित येत असत आणि त्यांचे मिस्टर खूप दारू पित असत. तर त्या ताईंना ते त्रास देखील देत असत आणि नोकरीला असून देखील ते दारू पित होते. तर म्हणून त्या ताई खूप चिंतित असायच्या आणि नेहमी त्या महाराजांना प्रार्थना करायच्या आणि मला पण येऊन सांगायच्या की मला कळत नाही, मी काय करू असं. तर मग एक वेळेस आमच्या केंद्रामध्ये प्रश्न उत्तरांची सेवा सुरू झाली आणि तेव्हा त्या ताईंना मी सांगितलं की तुम्ही चाळीस दिवसाची सेवा घ्या आणि चाळीस दिवसाची सेवा ही नित्यनेमाने न चुकता करा आणि तुमचे प्रश्न महाराज नक्की सोडवतील असं मी त्या ताईंना सांगितलं. त्याप्रमाणे त्या ताईंनी केंद्रातनं चाळीस दिवसाची सेवा घेतली आणि त्या सेवेचा एवढा छान रिझल्ट त्या ताईं त्यांना मिळाला की ते ताई नित्यनेमाने त्यांनी चाळीस दिवसापर्यंत जी त्यांना सेवा दिलेली होती, अकरा माळ, स्वामी चरित्र नित्यसेवा आपली रोजची जी असते, ह्या सेवा त्या ताईंना दिलेल्या होत्या. आणि त्याचं रक्षा म्हणजे जेव्हा ज्या वेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस महाराजांजवळ आपण जेव्हा धूप दीप लावून सेवा करत असतो तर त्याची जी रक्षा असते अगरबत्तीची, ती रक्षा पाण्यात टाकून किंवा जेवणामध्ये देऊन ते त्यांना मिस्टरांना द्यायला सांगितली होती. तर अशा प्रकारे त्या ताई नित्यनेमाने करत होत्या आणि मिस्टर त्यांचे ड्युटीला होते म्हणून ते जेव्हा ज्यावेळेस टिफिन घरून बनवून देत होते तर त्या टिफिनमध्ये भाजी पोळीमध्ये ते रक्षा त्या मिस्टरांना देत होत्या आणि पाण्याच्या बॉटलमध्ये. तर अशा प्रकारे त्यांना चाळीस दिवसामध्येच साक्षात्कार झाला. रात्र दिवस दारू पिणारा माणूस या दारू पिणं त्यांचं कमी झालं आणि एक दिवस त्या ताई त्यांना घेऊन केंद्रात आल्या आणि मला म्हणाल्या की म्हणे खरंच ताई तुम्ही जे सांगितलं आणि आपण केंद्रातनं जी सेवा घेतली तर त्या सेवेचा अनुभव मी प्रत्यक्ष, माझा नवरा कधी हा केंद्राची किंवा मठाची पायरी न चढणारा मंदिराची, तर हा आज माझ्यासोबत आला, मी महाराजांची खूप आभारी आहे. अशा प्रकारे त्या ताई त्यांचं मत व्यक्त करू लागल्या. खरंच आपण म्हणतो, आपण जर नित्यनेमाने आणि व्यवस्थित आपण जर आपल्यामध्ये सुंदराबाई म्हणजे स्वामी चरित्रामध्ये सुंदराबाई स्वामींची सेवेकरी होती जवळची, पण तिच्यामध्ये मीपणा होता, मीपणा आणि ती कुठल्याही सेवेकरी स्वामींजवळ आला की ती त्या सेवेकऱ्याला स्वामींपासून लांब कसं करायचं हा विचार ती करत होती. तर म्हणून एक दिवस स्वामींनी स्वामींच्या मनात आलं की आपण हिला आता आपल्यापासून लांब करावं. तर स्वामींनी एक युक्ती योजना करून तिला आपल्यापासून लांब केलं. तसंच असतं, स्वामी म्हणतात की तुमच्यामध्ये मीपणा, अहम, मी मोठा आहे हा शब्द कधीच येऊ नको द्या. जो साधी भोळी सेवा माझी करत असतो, माझे नामस्मरण करत असतो, त्या भक्ताला मी नेहमी माझ्याजवळ ठेवत असतो.
असे स्वामी आपल्याला स्वामी चरित्रामध्ये संभवतात. तर तुम्ही स्वामी चरित्र जर वाचलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्वामींचे भरपूर अनुभव ऐकायला भेटतील. अशा प्रकारे त्या ताई मला येऊन म्हणू लागल्या की ताई, खरंच तुम्ही मला मार्ग दाखवला आणि तुम्ही माझ्या मार्गातल्या म्हणजे माझ्या घराचं तुम्ही कल्याण करून दिलं. असं जेव्हा त्या ताई आपल्याला म्हणू लागल्या तर आपल्यामुळं जर कोणाचं चांगलं होत असेल तर मनाला वेगळाच आनंद मिळत असतो. मला पण खूप छान वाटलं आणि तेव्हापासून त्या ताई स्वामींच्या सेवेकरी झाल्या. अशाच एका ताईचं काय झालं होतं, त्यांनी ना लग्न केलं. नवरा भरपूर शिकलेला होता, पण नव नवऱ्याला जॉब नव्हती आणि घरात मोठं कुटुंब असल्यामुळं आणि घरात कुटुंबात ते सगळ्यात लहान होतेच. त्यांचा सात आठ भावांचा परिवार होता. लहान्या भावाचं लग्न होता सगळे वेगळे झाले आणि ह्या ताई पण वेगळ्या झाल्या. तर मग काही दिवसांनी त्यांच्या नवऱ्याने एका ठिकाणी टेम्परवारी जॉब घेतली. तर काय त्यांना हजार दोन हजार रुपये महिना असेल, पण आताच्या काळामध्ये दोन हजार हजारमध्ये काय पुरवडतं का तुम्ही सांगा. रूम भाडं किती द्यावं लागतं असा विचार करून त्यांना काही जमत नव्हतं. पण हळूहळू आणि त्या पहिल्यापासूनच लहानपणापासूनच ते देवांची म्हणजे स्वामी समर्थ त्यांच्या याच्यामध्ये जीवनामध्ये आलेले नव्हते, पण अगोदर ते ज्या देवाची होत असे त्या देवाची त्या सेवा करत होत्या. आणि असं लग्न झाल्यावर देखील बाजूची ताई जेव्हा स्वामी सेवा करायला जात होत्या तर त्यांच्या मनाला पण ए म्हणजे अगोदरपासून त्या तर करतच होत्या, पण त्या त्यांच्यासोबत जायला निघाल्या आणि रोज स्वामी मठात स्वामी केंद्रात जाऊन त्यांनी स्वामी भक्तीचा छंद स्वतःवर लावून घेतला. अशाच प्रकारे त्यांनी एक दिवशी पादुका पूजन देखील आपल्या घरामध्ये केलं. काय स्वामींची लीला की हळूहळू त्या ताईंची परिस्थिती एवढी छान सुधारली, त्यांना खूप चांगले दिवस येऊन गेले आणि जे भा भाड्याच्या घरामध्ये राहत होते स्वतःचे घर त्यांनी बनवलं. महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने त्यांचं सगळं व्यवस्थित झालं. आता त्या ताईंकडं गाडी बंगला सगळं काही आहे. असे आपले स्वामींच्या लीला खूप आहेत. जर मानायला गेलो तर खूप काही आणि नाही मानलं तर काहीच नाही. मी असं नाही म्हणत की तुम्ही स्वामींची सेवा करा, पण तुम्ही ज्या देवाला मानत असणार त्या देवांची जर तुम्ही मनाभावाने आणि पूर्ण श्रद्धेने जर त्या देवाची तुम्ही भक्ती केली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चमत्कार होणार. देव दैवी अनुभूती अशी आहे की चमत्कार कोणत्या क्षणात होईल हे सांगता येत नाही. म्हणून तुम्ही ज्या देवाला मानत असणार त्या देवाची मनोभावाने सेवा करा. मी तर माझे स्वामींचे चमत्कार तुम्हाला सांगितले. खरंच जीवनामध्ये प्रत्यक्षात घडून गेलेले हे अनुभव आहेत. तुमच्या जीवनामध्ये जर असे अनुभव आले असतील महाराजांविषयी किंवा तुम्हाला तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये तुम्हाला जर ऐकायला मिळालं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की स्वामींची लीला खूप वेगळीच आहे आणि स्वामी महाराजांचा छंद आपण स्वतः नाही लावून घेऊ शकत. महाराजच निवडतात की माझा छंद कोणत्या भक्ताला लागायला पाहिजे. म्हणून झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आणि अजून एक, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून स असेच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला फॉलो करा.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो.